This is Channels Television's breaking news.
WhatsApp स्टेटसने चोरीला गेलेला बैल सापडला. बैल दिसताच शेतकरी ढसाढसा रडला. पाचोरा तालुक्यातील होळ गावातील शेतकऱ्याचा बैल चोरीला गेल्यावर शेतकऱ्याने तात्काळ व्हॉट्सॲप स्टेटसवर बैलाचा फोटो ठेवून चोरीला गेलेला बैल काही तासातच जामनेर तालुक्यात सापडला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पाचोरा तालुक्यात शेतकऱ्यांचे बैल चोरीला जाण्याच्या घटना खूप वाढल्या असून होळ गावातील शेतकऱ्याचा बैल चोरीला गेल्याची दुसरी घटना आहे. अनिल गोविंदा चौधरी या शेतकऱ्याच्या शेतातून दिनांक 5च्या मध्यरात्री चोरट्यांनी बैल चोरून नेला. सकाळी शेतात गेल्यावर दोन बैलातून एका बैलाची चोरी झाल्याचे लक्षात येताच शेतकरी श्री चौधरी यांनी तात्काळ आपल्या स्वतःच्या मोबाईलवरील स्टेटसवर बैलाचा फोटो ठेवून शोधण्याचे व इतरांनी स्टेटस ठेवण्याचे आवाहन चौधरी यांनी केले. यावरून त्यांच्या नातेवाईकांसह मित्रपरिवाराने तात्काळ स्टेटस ठेवल्याने संबंधित शेतकऱ्याचा नातेवाईक कॉलेजला जात असताना जामनेर शहरातील एका कॉलनी भागात एका छोट्या हत्तीला एक लाल रंगाचा बैल बांधलेला दिसला. त्याने तात्काळ त्यांच्या नातेवाईकांना ही बाब कळवली असता जामनेर पोलिसांनी सदरच्या घटनास्थळी धाव घेऊन बैल आणि चोराला शिताफीने पकडले आहे. दरम्यान जामनेर पोलिसांनी शेतकऱ्याला बैल दाखवताच शेतकरी ढसाढसा रडला, तर संबंधित मुरल्या नामक बैलाच्या डोळ्यातून अश्रू निघताना अनेकांनी बघितले. प्रसंगी उपस्थित असलेले सर्वच गहिवरले. यावेळी बैलाचा मालक आणि बैलाचे किती घट्ट नाते असते हे सिद्ध झाले. या चोरीच्या गुन्ह्यात पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी भेट घेऊन तालुक्यातील बैल चोरीचे वाढत्या घटना लक्षात घेऊन सापडलेल्या चोराकडून टोळीचा छडा लावण्यात यावा अशी मागणी केली आहे. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कैलास पाटील, सहाय्यक फौजदार Nivrutti More, police head constable Vinod Patil, police constable Amol Patil, Dinesh Patil, Kamlesh Patil आदी तपास करीत आहे. चोरीचे बहुतेक बैल हे कसाईखान्याकडे जातात, परंतु शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे मुरल्या नामक बैल कसाई खाण्यात जाण्यापासून वाचला अशी चर्चा परिसरात सुरू होती. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
अनिल गोविंदा चौधरी, राहणार होळ, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तो बैल रात्री 8:30 वाजता मी चक्कर मारून गेलो शेतातून, तेव्हा बैल हजर होता. रात्री केव्हा गेला काही कळालं नाही. तो मग 1 किलोमीटर पायी पायी चालून मग गाडीत चढवला त्याला.
तारीख तारीख
तारीख 5ला, 5 रात्रीला आणि 6ला पाहिला आम्ही त्याला.
आणि तुम्ही
कसा शोध लावला मग त्याचा?
शोध आम्ही स्टेटस ठेवला.
स्टेटस ठेवलं ना, नातेवाईकांनी पाहिला तो मग.
जामनेरला कॉलेजमध्ये जामनेरला नातेवाईक राहता ना.
कसा सापडला मग ते, कुठून सापडला?
नातेवाईकांना स्टेटसवर ठेवला आम्ही, तो नातेवाईकांनी सगळ्यांनी पाहिला ना मग तो एकाच्या
समोरच्या नातेवाईकांनी पाहिला ते.
उभ्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी एक तर काबाड कष्ट करतात आणि या शेतकऱ्यांच्या या खून पसिन्यातून जी बैलं, मोठमोठे बैलं तर आपले स्वतःचे तयार करतात आणि त्या बैलांना चोरी करून काही ठिकाणी कसाई खाण्यामध्ये नेण्याचं काम हा उद्योगधंदा चालतो. बैलं अनेक वेळा भरपूर ठिकाणी बैलं चोरी जातात पण सापडत नाही. परंतु गणेश चौधरी नावाचे जे शेतकरी आहेत पाचोरा तालुक्यातले, होळ या गावातले, त्यांनी त्यांचा बैल हा 1 किलोमीटर तो पायी नेला चोरांनी आणि नंतर मग त्याला हायवेवर गाडीवर टाकून त्यांनी नेला. परंतु या संदर्भामध्ये त्यांनी स्वतःच्या मोबाईलवर स्टेटस ठेवला, म्हणजे मोबाईलच्या सोशल मीडियाचा किती मोठा फायदा होऊ शकतो हे त्यांच्या या सोशल मीडियावरून दाखवून दिलं आहे की सोशल मीडिया ही काय करू शकते. तर स्टेटस ठेवला आणि त्या स्टेटसवरनं त्यांच्या नातेवाईकांनी हा बैल शोधण्याकामी लगेच त्यांनी तात्काळ जामनेर पोलिसांना सांगितलं. जामनेर पोलिसांनी त्या ठिकाणी मोठी कामगिरी करून ती बैल ताब्यात घेतला आणि आज तो पाचोरा पोलिसांच्या ताब्यात आणलेला आहे. माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे की आपण ह्या गुन्हा दाखल करून या गुन्ह्याचा तपास हा सखोल करावा आणि याचा मुख्य सूत्रधार जो आहे त्या तिथपर्यंत आपण त्यांना अटक करण्यात यावी, ही मागणी मी काँग्रेसकडनं या ठिकाणी करत आहोत. आणि आता मी पोलीस स्टेशनला मी PI साहेबांना स्वतः मी भेटून ही मागणी करणार आहे की बुवा या ठिकाणी सखोल चौकशी करून त्याची शिक्षा त्यांना मिळायला पाहिजे, कारण की पुढे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला नको पाहिजे आणि असं बैल चोरी होऊन ते कसाई खाण्यामध्ये जायला नको पाहिजे. त्याचं काय दुःख असतं ते
हो, खूप भयानक परिस्थिती.
त्यांच्या जीवावर आम्ही पोट भरतो, त्यांनाच लोक कसाई खाण्यात नेतात.
वाईट वाटतं ना आता. आम्ही एवढं मी कुत्र्यांना आम्ही जखमी झाला, आता म्हणजे ते बैल आहे अजून.
मस्त.
रात्रीपासून आम्ही सकाळी 5 वाजेपासून फिरतोय, चहा नाही, पाणी नाही, काहीच नाही अजून.
नाही का? दाखल झाला का इथे गुन्हा दाखल?
गुन्हा दाखल केला म्हणे त्यांनी.
केला ना? करू आपण. करू आपण.
माझं नाव गणेश गोविंदा चौधरी, राहणार होळ, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. हा बैल रात्री 5 तारखेला शेतातून चोरीला गेला. आम्ही सकाळी 5 वाजता शेतात गेलो, बघितला तर बैल नव्हता. तर आम्ही मोबाईलवर स्टेटस ठेवलं, तर स्टेटसवर तिथं जामनेरला आमचे नातेवाईक राहतात, त्यांनी तिथं बघितला. नातेवाईकांनी जामनेर पोलीस स्टेशनला फोन करून तिथले पोलीस बोलवले. पोलिसांनी तो तिथं ताब्यात घेतला. त्यांनी आम्हाला कळवलं, हा बैल तुमचा आहे का बुवा? आम्ही सांगितलं त्यांना आमचा बैल आहे. मग आम्ही इथून आमचे नगरजवळ पोलीस स्टेशनचे पोलीस आणि आम्ही दोन जण तिथं गेलो. तिथून आम्ही ना हा बैल ताब्यात घेतला आणि आता इथं आपल्या पाचोरा पोलीस स्टेशनला आणलेला आहे.
आरोपी सापडले का?
आरोपी सापडलेला नाही आहे. गाडी आणि गाडीचा ड्रायव्हर सापडलेला आहे. तो अजून त्यांनी काही कबुली दिलेली नाही आहे. माझी एकच विनंती आहे शासनाला की शेतकऱ्याचे बैल हे काबड कष्ट करून शेतकरी पोट भरता, तर बैलाची पुरेपूर चौकशी व्हावी. तळागाळापर्यंत हे चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या, हीच विनंती माझी.